नमस्कार, कोकणधारा पेजवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत असा. आपण असो आता आसोली गावात आणि आसोली गावात आपण सुरंगीच्या राईत असो. म्हणजे बघू शकता, ही सगळी जिकडे आपण दिसतात ती सगळी सुरंगीची झाडं असत सगळीकडे. आणि त्या वरच्या डोंगरात पण सगळीकडे सुरंगीची झाडं गेलीत आणि खाली असे सगळे साडी आणि पाल टाकलेली आहे सगळे. त्याचं कारण एकमेव म्हणजे जी फुला खाली पडतात सुरंगीची, ती अशा प्रकारे आपण खाली पडलेली दिसते ती बघा. आणि ती नंतर गोळा करून दलालांका किंवा सावकारांका विकली जातात. ह्याच्या मागचा आर्थिक गणित असा असा की कळे जे असत ह्याचे, हे जे असे कळे जे असत ते 700 ते 800 रुपये किलोनं विकले जातात आणि जी फुलं जी असत ती 150-200 रुपयान विकली जातात. त्या मागचा आर्थिक गणित असा की कळ्यांचो दर जास्त असा, त्यामुळे जेव्हा 25% सुरंग फुलता त्याच्यानंतर कळे काढूक घेतले जातात. आणि कळे काढणं खूप जोखमीचं काम असा. जोखीम कशी असतात आपण पुढे बघूया. चल, पुढे चल आपण जाऊया.
तर हे असत पाल गावातले शंकरधुरी आणि ही त्यांची राय असा आणि सगळी झाडं असत ती सुरंगीची झाडं असत आणि बऱ्यापैकी त्यांच्या हयसर झाडं असत. आणि गेले बरीच वर्षा हे सुरंगी काढण्याचं काम आणि कळे काढण्याचं काम ते करतात.
हो.
त्यांच्या कामात त्यांची पत्नी जी उमाधुरी आणि त्यांचे दोन मुलगे हे सुद्धा मदत करतात. शाळेसून इल्यानंतर मुलगे सुद्धा त्यांका अशी मदत करतात. आणि सुरंगीच्या झाडांबद्दल किंवा फुलांबद्दल आपण म्हणतो की सुरंगीची फुलं घेताना किंवा गजरे घेताना आपण त्यांच्याकडे बरीच आपण घासाघीस करतो की 100चो गजरो 60क नाही काय, 60चो गजरो 30क नाही काय. पण ती फुला काढण्यामागे जी मेहनत असता, झाडावर सकाळी झाडावर चढान ती अशी फुला काढूची लागतात, कळे काढूचे लागतात आणि त्या जीवघेणी मेहनत त्या झाडामागे असा, त्या फुलांमागे असता आणि ती बऱ्याच वेळा आपल्या ती नजरेआड होता. तर अशा प्रकारे ते झाडावर चढान शंकरधुरी आपणाक ती फुला काढताना दिसतात आणि ती फुला काढल्यानंतर ते खाली जी पाल असा त्याच्यावर सगळी फुला आणि ती कळे पडतात आणि ते नंतर कळे काढून झाल्यानंतर ती फुला किंवा कळे सावकारांका किंवा जे व्यापारी असत त्यांका विकली जातात. आपण सुरंगीच्या गजऱ्यांबद्दल माहिती घेतो किंवा सुरंगीच्या गजऱ्यांबद्दल बोलतो, पण त्याच्या मागे बरीच मेहनत असा आणि ती मेहनत अशा प्रकारे केली जाता.
सुरंगीचा दर जरी आपण खूप जास्त वाटत असलो तरी सुरंगी काढणं, कळे वेचणं आणि त्याच्या मागे खूप मेहनत आहे. म्हणजे सुरंगी जेव्हा लागाक सुरुवात होतं तेव्हा अशी सगळीकडे पाल घातली जाता. आपण एका पाल म्हणतो, म्हणजे साडी किंवा प्लास्टिक बिस्टिक असं टाकून सगळीकडे व्यवस्थित ठेवलं जातं. आणि हे असं धुरी आणि यांचीही झाडं असत.
आणि असे वर चढान त्या सुरंगीचे कळे खाली काढूचे लागतात. खूप जोखमीचा काम असा, म्हणजे जीवावर उदार होऊन आपणाक त्या काम करूचा लागता. तर माझ्याबरोबर नितीन सुद्धा असा आणि बरीच वर्षा ह्याच भागात तो रावता आणि कसा अर्थार्जन या सुरंगीच्या वळीसरामध्ये चलता त्याका बऱ्यापैकी माहिती असा. नितीन, कळे काढले जातात, दर आता कसो काय सध्या सुरू आहे यांचो?
सध्या दर 500 पासून सुरू होता, तर तो 600, 700, 800 पर्यंत जाऊ शकतो.
आणि फुलांचो दर कमी आहे त्याच्यापेक्षा?
फुलांचो दर खूप कमी असतो, म्हणजे अर्ध्यापेक्षाही कमी, 150, 200, 300. ही फुललेली फुलं जर असली तर त्यांका दर कमी. कळो असा त्याकाच दर जास्ती गावता आणि त्याच्यात जो कळो येतलेलो असत म्हणजे प्रॉपर कळो, त्याच्यात फुलाची भेसळ नाही, तर त्याका जास्त दर असतो.
पण मेहनत सुद्धा तितकीच असा. म्हणजे आता बघतो आपण, मग त्यांच्यानी आमका सांगले न्ही की दिवसभर आपण या सगळ्या इथे काम करीत असतो दिवसभर, आणि दिवसभर काम करून झाल्यानंतर ही सगळी मेहनत ज्यावेळी पदरात जाता, वार्षिक उलाढाल त्यांची मागाशी त्यांच्यानी सांगले आपणाक वार्षिक उलाढाल आपली 1 लाखाची आहे. पण बरेच जण हयसर म्हणजे सगळो डोंगर पूर्ण ह्यो सुरंगीचो असा आणि प्रत्येकाचे सुरंगी असत गावातल्या लोकांचे. आणि जवळपास जर सगळं जर विचार केला माझ्या मते कोटीच्या भरात ही असू शकता.
असू शकता. हो, पण त्याका तितकोच जोखीम असा, तुका एक तर वरती चढान काढू होय सगळं ह्या,
चढाव आणि परत निसर्गावर सो अवलंबून राहावं
हा ते तुका दरवर्षी इतकोच बहर गावात या सांग येत नाही, तर झाड तर लागातच तितक्या ह्या सांग येत नाही,
आणि महत्वाचा दर म्हणजे आपण दलालांवरच अवलंबून राहावं आहे. म्हणजे दर दलाल जो दर देतील त्याच्यावरच दर ठरता.
सगळं असं. हो,
म्हणजे खरो मेहनत ज्याका जो खाली करता त्याच्या पदरात मेहनती इतको अपेक्षा एवढं आपण ह्या गावना नाही, दर गावना नाही.
होया तितक्या गावना नाही. तर आता आम्ही सुरंगीच्या झाडाखाली उभे असो. ह्या हयसर सुरंगी फुललेली हा. तर ह्या सुरंगीचं शास्त्रीय नाव हा मॅमिया सुरिगा आणि ह्याचो समावेश कॅलोफायलसी ह्या कुळात होता. कॅलोफायलसी म्हणजे उंडीचा कुळ, जा उंडी म्हणान जा लाकडासाठी आणि तेलासाठी फेमस झाड हा, त्याच्याच कुळातला ह्या एक दुसरा झाड. तर ह्याका कोकणीत सुरंगण म्हणतात आणि कन्नडमध्ये सुरिगा म्हणतात. तर ह्या सुरंगीत एक विशेष गोष्ट म्हणजे ह्याच्यात मेल आणि फिमेल झाडा वेगवेगळी असतात. आता हे जे सुरंगी हत ही सगळी मेल झाडं असत आणि फिमेल झाडं ही बुरंगो म्हणतात त्यांका. मग त्यांका फळा लागतात, सुरगींका फळा लागणार ना, बुरंग्याक फळा लागतात. बुरंगे ही फिमेल झाडं असतात आणि त्या बुरग्यांचो वापर तसो होत नाही, मात्र वापर होता तो ह्या सुरगींच्या कळ्यांचो आणि फुलांचो. ह्याचे गजरे जे ह्याचेच बनवतात आणि हेच कळे असतात जे सुकवून हेका वापरतात. आणि या सुरंगी असा झाड हा जा प्रदेशनिष्ठ हा वेस्टर्न घाटसाठी, म्हणजे पश्चिम घाटात, फक्त पश्चिम घाटात आढळता पूर्ण जगात आणि वर्षातनं फक्त एकदाच फुलता. तर आपण फक्त 1 किंवा 2 आठवडे, पूर्ण वर्षभरात त्याका 1 ते 2 आठवडेच बहर असता, पण तो बहर इतको असता की पूर्ण आसमंत त्याच्या सुगंधात दरवळान गेलेलो असता. असा ह्या सह्याद्रीतला महत्वाचा असा आणि प्रदेशनिष्ठ झाड हा.
तर हे सुरंगी असत ते वर्षातनं फक्त एकदा फेब्रुवारी आणि मार्च या 2 महिन्यांच्या मध्ये साधारण हंगामानुसार त्याचो सीझन वर खाली होऊ शकता, पण 2 ते 3 आठवडेच ह्यामध्ये जेव्हा थंडी संपान निमार तापाक लागता काय हे लागाक सुरू जातात. निमार तापान सुरंगी तापावय काय ते फुटाक लागतात, म्हणजे त्यांका कळो योग लागता. सुरंगीचो जर वळेसर करूचो असत तर त्याकाय पुन्हा कष्ट असत. तुमका सकाळी लवकर उठान असे अर्धे फुललेले कळे काढूचे लागतात. म्हणजे साधारण त्याचे दोन बाजूचे पाकळे होत किंवा सदल होत ते वाज उमललेले असावे असो कळो काढून घेवयो आणि त्याचो जो देठ हा तो असो तोडू होयो. त्याचो देठ खेका तोडू होयो तर ह्यो देठ तसो नाजूक असता, ह्यो दोऱ्यात घातलं तर तो दोऱ्यातनं सुटता आणि खालते पडता, म्हणून तो देठ ठेवून तसो काय उपयोग नाही. त्याच्यानंतर हे जे बाजूचे दोन पाकळे हत जे सदल हत ते असे धरायचे आणि त्यांका पीळ घालायचो. हे खूप लहान फुलं त्यामुळे तितक्या प्रॉपर होत नाही, पण सकाळी जरी टपोरी फुला घेतली तर त्याका पीळ घालूचो लागता असो. आणि तो पीळ घातलो का हे साईडीचे जे दोन सदल हत त्याच्यात दोरो घालू होयो आणि ते गुतत जावं. आणि ही जी प्रोसेस आहे, जे कळे आपण पीळ घालतो त्या कळ्यांका, त्याका कळे पटकळ्यांना म्हणतात. मग ही पटकाळलेल्या कळ्यांचोच तुमचो गजरो बरो जातो. तुम्ही नुसते जर देठात घालून ओवल्यात तर ते खालते सुटान पडतले, नाहीतर त्या तितको गच्च दिसाचो ना. ह्यो पटकळलेल्या हेंचो वळेसर मस्त दिसता.
सुरंगीची आपण सगळी माहिती घेतली की सुरंगीच्या मागे मेहनत किती आहे, काय किती आहे. पण एक गोष्ट प्रामुख्याने आपणाक नमूद करूची लागतली की सुरंगीचो जर उलाढाल म्हणजे आपणाक अशी माहिती मिळता की सुरंगी जवळपास आपल्या सिंधुदुर्गातल्या 70 ते 80 गावात जाता, पण आसोली पाल असत असे जी गावं असत, कुणकेरी असत, सोनसुरा असा, कुणकेरी असा, आंबेगाव असा, कोलगाव असा, ह्या गावामध्ये सुरंगीचे बऱ्यापैकी मोठ्या प्रमाणात उत्पादन होतं आणि त्यांचे आर्थिक उलाढाल जवळपास 5 ते 7 कोटीपर्यंत असा.
सोनसुरा
आणि ही उत्पन्न म्हणजे ह्या 5 ते 7 कोटी आपण सांगतो फक्त दलालांका विकले जाणारे कळे आणि गजरे करून विकले जाणारे, त्याच्यासून जो आर्थिक उत्पन्न गावतात. पण त्याच्यासून असा म्हटला जातं की जागतिक बाजारपेठेत त्याच्यावर प्रक्रिया करून उत्पादन करणारे असे प्रक्रिया उद्योग असत, पण त्याची ठोस माहिती आपल्यापर्यंत अजूनपर्यंत आपल्यापर्यंत नाही. असं म्हटलं जातं की ते अत्तरासाठी जातात, कोण सांगतात सौंदर्य प्रसाधनासाठी जातात, पण आपण त्याच्याबद्दल अजूनपर्यंत ठोस म्हणजे जी पुराव्यानिशी माहिती आहे ती आपल्यापर्यंत अजूनपर्यंत कोणाकडेच नाही असा. तर आमचा एक असा मत होता की ह्याच्यावर प्रक्रिया करणारे उद्योग जर सिंधुदुर्गात म्हणजे त्या गावांमध्ये जर उभे राहिले असते आणि त्याच्यातून जर उत्पादन जर आपणाक भेटलं असतं, जर जी उत्पन्न जा उत्पादन आपला 5 ते 7 कोटींचा तर नक्कीच उत्पादन असून त्याच्यातून प्रक्रिया केली जे उत्पादन निघतली तर निश्चितच 100 कोटीपर्यंत जाऊ शकता. आणि त्याच्यातून जवळपास जर आपण म्हणतो आसोली गावातली सगळी कुटुंब जर असा जर उत्पन्न घेतात तर त्यांच्या पिढ्यानपिढ्या किंवा आजूबाजूच्या गावातल्या लोकांक सुद्धा एक कायमस्वरूपी रोजगार प्राप्त होतलो. कायमस्वरूपी अशासाठी म्हणतोय कारण ही शाश्वत असत झाडा, ही कायमस्वरूपी टिकणारी असत. आत्ता या झाडांचा वय असा जवळपास 30 ते 40, काय काय झाडा 100 वर्षापर्यंत. आपण एक मागाशी झाड बघता, 100 वर्ष वयाचं झाड असा. मग इतकी जर वर्ष जर झाडा ही टिकत असती तर त्यांच्यापासून उत्पादन आपण चिरंतन का टिकणारं असताना आणि त्याच्यावर जर प्रक्रिया करणारे उद्योग जर सिंधुदुर्गातच निर्माण झाले तर हयच्या स्थानिक लोकांका कायमस्वरूपी रोजगार प्राप्त करून जी विकासाची आपण जी व्याख्या शोधतो त्याच्यासाठी आपणाक रिफायनरी होई जाता, काय काय वेळा मायनिंग होया जाता, क्रशर होय जातात. मग ते जर आपणाक प्रदूषणकारी प्रकल्प जर नको असतील तर अशा प्रक्रिया उद्योगांची सिंधुदुर्गात प्रामुख्यान गरज असा आणि त्याची पाठपुरावो आपण लोकांनी करूच असा, पण लोकप्रतिनिधींच्या निदर्शनात सुद्धा ही गोष्ट आणून देणं खूप महत्त्वाचं असा.